नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये काव्या आता चहा घेऊन जीवाच्या रूममध्ये चाललेली असते. पण तिला जरा आता जीवाच्या रूममध्ये जाताना यावेळी टेन्शन आलेलं असतं की मी जीवाबरोबर असणारे सर्व संबंध तोडून टाकले आहेत आणि मी कसं रूममध्ये जायचं. परंतु मानिनी सांगितलेलं असतं आणि म्हणून ती आता तिथे गेलेली असते. त्यावेळी ती रूमचं दार उघडते आणि आतमध्ये जाते. आतमध्ये गेल्याबरोबर तिला आता तेथे जे आणि केळी या नावाचे दोन तुकडे झालेले दिसतात. त्याचबरोबर हो तो हँडमोल्ड जो असतो तो त्या हँडमोल्डचे सुद्धा तुकडे झालेले दिसतात आणि तेच पाहून आता तिला खूप मोठा धक्का बसतो. ती खूप म्हणजे खूपच इमोशनल होते. तिला आता आठवतं की जीवाने सांगितलं होतं लग्नानंतरही आपली ही आठवण अगदी आयुष्यभर आपल्याजवळ असेल आणि हा जीवाचा शब्द तिला आठवत असतं. तिला खूप वाईट वाटतं असतं. ती खूप इमोशनल होते. तिच्या डोळ्यात पाणी येतं, कारण काही झालं तरी ते पहिलं प्रेम असतं आणि ते कधी विसरायता येणार नाही असं काव्याचंही मनात असतं. मग त्यानंतर काव्या आता खूपच उदास होऊन जाते आणि ते के हे अक्षर हातात घेते, म्हणते की जीवा आता या टोकापर्यंत जाऊन पोचलाय की त्याने हँडमोल्ड तोडलं तर तोडलं आणि लग्नानंतर तो म्हणाला होता की आपण कायम आयुष्यभर आपण जपून ठेवू, परंतु त्याने काय केलं? अरे जीवा, मी तुला काय समजत होते आणि तू असं म्हणून ती आता एकदमच शांत होते आणि तिला जीवाचा जरा रागत आलेला असतो. तेवढ्यात जीवा आता बाहेरून आतमध्ये येतो आणि काव्याकडे पाहतच राहतो. तिच्या हातात त्या काही गोष्टी असतात, त्यामुळे आता तो धक्क्यानेच तिच्याकडे पाहून तिला काहीतरी बोलणार असतो, पण काव्य आता त्याच्याकडे पाहण्याचं देखील टाळते. मग आता तिथे असणारं ग्लू तो दाखवतो, पण आता काव्याला त्याचा काहीच फरक पडत नाही. काव्य तिथे अशी टाकून देते, त्याच्याकडे पाठ करून थोडा वेळ उभी राहते आणि मग ते ड्रेसिंग टेबलजवळ जाते. तर तिला जीवा आणि नन्नीच्या लग्नाचा फोटो दिसतो. फोटो पाहून अजूनच तिला अगदी कसं तरी होतं. त्या फोटोकडे पाहतच ती चहाचा कप तिथे ठेवते आणि जीवाकडे न पाहता तिथून बाहेर जाते. तेव्हा काव्याला मनात खूप दुःख होतं हे जीवाला आता समजतं, त्यामुळे तो तिच्याकडे पाहतच राहतो आणि तो सुद्धा काव्याच्या बाबतीत आता थोडं थोडं इमोशनल व्हायला लागलेला असतो. त्याला आता काय करावं हे सुद्धा सुचत नसतं. एकीकडे काव्या, दुसरीकडे नन्नी. आता कुणाला नक्की सावरावं कुणाला नक्की सांभाळावं हे त्याला कळत नसतं. तर दुसरीकडे मानिनी आता आपल्या रूममध्ये जाते आणि तिथे गेल्यावर आता विक्रमने चेस का खेळून तसंच तिथे सगळं ठेवलेलं असतं आणि खूप पसारा घातलेला असतो. तेव्हा ती म्हणते की विक्रम हे विक्रमसुद्धा ना असे करत असतात, सगळीकडे पसारा घालतात. तेवढ्यात आता पार्थ समोरून येत असतो आणि त्याची ऑनलाईन मीटिंग सुरू असते. तो आता तेथे मीटिंगवर आपलं प्रेझेंटेशन देत असतो, पण त्याने आता घरची असणारी क्रुझल पॅन्ट घातलेली असते, बरोबर शर्ट आणि कोटसुद्धा वर त्याने घातलेला असतो. त्यामुळे आता मानिनी त्याच्याकडे पाहत राहते आणि विचारते, काय रे पार्थ, काय चाललंय काय तुझं? मग तो म्हणतो, काही नाही गं, अगं मीटिंग चालली होती ना म्हणून. तेव्हा आता ती म्हणते, पण हे काय खाली पॅन्ट वेगळी वर कोट शर्ट वेगळा. तेव्हा पार्थ दादा हसतो आणि म्हणतो, आई याला तर जुगाड म्हणतात, जुगाड. अगं तिथे काव्य अभ्यास करताय ना, मग रूममध्ये त्यांना डिस्टर्ब होतो म्हणून म्हटलं की आपलं बाहेरचं जावं. त्यानंतर हा जुगाड कशासाठी केला असं मानिनी विचारते. तेव्हा तो म्हणतो, आई अगं सकाळी मी खूप उशीर उठलो, मग म्हटलं मीटिंगला जाता येणार नाही, म्हटलं की ऑनलाईनच मीटिंग अटेंड करावी. मग आता मानिनी हसते आणि म्हणते, हे जे तुमचे ऑनलाईन मीटिंगचे बहाणे असतात किंवा हे जे काही तुमचे वर्क फ्रॉम होम करता हे सगळं लोकांना ना असं वेड बनवतं वेड. तेव्हा तो म्हणतो वर्क फ्रॉम होम वगैरे काही नाही, हा मी वर्क फ्रॉम होम करणारे हायली पेड लेबर आहोत, बाकी काही नाही. त्यावेळी मानिनी म्हणते विसरलास का तू बॉस आहेस बॉस. तेव्हा तो म्हणतो बॉस मी नाही, बॉस तर आहेत बाबा. कारण असे मस्तपैकी आवरून ऑफिसमध्ये जातात, धडाधड आपली असे मीटिंग करतात आणि अगदी स्टाईलमध्ये ऑफिसमधून घरी येतात आणि येताना नेहमी आमच्या आईसाठी गजरा आणतात असं म्हणून पार्थ मानिनीला धक्का मारतो आणि तिला लाजवत म्हणतो गजरा आणतात. तेव्हा ती आता लाजते आणि म्हणते गब्बस रे. तेव्हा आता मानिनी विचारते मला एक सांग पार्थ, अरे जेव्हा हे गजरा घेऊन येतात तेव्हा हे काय पब्लिसिटी करत फिरतात का, सर्वांना सांगत असतात का रे मी माझ्या बायकोसाठी गजरा घेऊन जातोय म्हणून आलोय म्हणून. मग आता पार्थ म्हणतो ते नाही माहिती, पण बाबा हे जे तुझ्यासाठी करतात ना आई, त्याचं कौतुक मात्र भरपूर आहे हा मला. तेव्हा मानिनी सांगते कौतुक तर असायलाच हवं, पण तू बाबाकडे काय शिकतोस की नक्की काव्या काय म्हणते काय सध्या अगदी फार्मत आहे, अगदी अभ्यास वगैरे जोरात असं मानिनी त्याला डिवच असते. त्यावेळी पार्थसुद्धा हसल्यावरती सगळे नेतो आणि म्हणतो जोरात म्हणजे अभ्यासाची त्या स्टाईल बघ तू किती मन लावून अभ्यास करतात. त्या मानिनी हसते आणि म्हणते होणारे बदल दिसतात मग मला तू पण तुझ्याशी बोलता काही. तेव्हा आता पार्थ असतो आणि विचारतो आई मी बोलून काही बदलणार आहे का, तू सुद्धा काय बोलतेस मला माहिती नाही, पण कालपासनं त्याच्यामध्ये ना खूप बदल झाला, अचानक अशा जोरात अभ्यासाला लागल्या. तुला गंमत सांगतो आता आई, अगं काल मी राशीत वाचलं होतं की सगळ्या गोष्टी माझ्या मनासारख्या घडतील, पण काल रात्रीपासून सगळ्या गोष्टी मनासारख्या घडायला लागल्या की अरे वा असं मानिनी म्हणते. दोघे आता खुश असतात. तर पार्थ थोडं शांत होतो, मग म्हणतो की आई सर्वांना असं वाटत असेल काव्य अरे आहे उतळ आहे, पण मनात आलं ना ते तरी काही करू शकतात आणि हे आजकाल माझ्या लक्षात यायला लागले, कारण त्यांनी जी वाट धरली आहे ना त्या कधीच म्हणजे कधीच चुकू शकत नाही, आता त्यामागे कधीच फिरू शकत नाही, आपल्याला एक नवीन काव्य दिसते आता. मग आता मानिनी म्हणते हो ते तेच तर नाविन्य दिसते मला. फार्म हाऊसवर जाताना एकदम उत्साह आणि आनंदात गेली, पण परतली ना तेव्हा मात्र अगदी शांत झाली. अचानक वडपौर्णिमाची पूजा करायला तयारी झाली आणि आता अगदी कालपासून अभ्यासाला लागली. तेव्हा पार्थ आता विचारतो आणि नेमकं म्हणायचं काय गं तुला, त्यानंतर आता नक्की आई म्हणायचं काय तुला असं आता पार्थ विचारतो. तर ती म्हणते की हे बघ बाळा कसं असतं ना, हे बघ ती फार्म हाऊसवरून आली खरं, परंतु तिच्यामध्ये खूप बदल झाला आणि हे आपल्या सर्वांना स्पष्टपणे दिसते. अचानक ती शांत होणं आणि अभ्यास अगदी जोर लावून करणं जरा मला वेगळंच काहीतरी वाटतं, येणाऱ्या खूप मोठ्या वादळाची ही चाहूल दिसते. मग आता मानी एकदम शांत होऊन जाते. तो पार्थ तिला भानावरून आणतो आणि विचारतो आई तू हे काय बोलते? तेव्हा ती म्हणते काय नाही रे बाळा, मला असं वाटलं ना म्हणून मी बोलले, बाकी काही नाही, पण सॉरी सॉरी मला असं काही होईल असं वाटतच नाही, डोंट वरी. तेव्हा आता पार्थ म्हणतो तू निश्चित राहा आई, कारण आपल्या सर्वांना काळजी वाटेल असं त्या काही म्हणजे काही वागणार नाही, कारण माझा त्यांच्यावर ना पूर्णपणे विश्वास आहे असं म्हणून तो आता तिथून जातो. त्यावेळी मानिनी मात्र अजूनही विचारत असते, कारण काव्यावर काही झालेलं तरी मानिनी पटकन नाही विश्वास ठेवणार नसते. दुसरीकडे नन्नी आता मात्र फोनवर बोलत असते की एक आणा त्यांना चहा सरबत वगैरे विचारा आणि मी येते.
थोड्या वेळात असं म्हणून ती आता जीवाकडे पाहते. तर जीवा अगदी शांतपणे तिच्यासमोर येऊन उभा राहतो. तर नन्नी त्याला इग्नोर करते आणि फोन ठेवते. ती आता बाजूला जायला निघते. तर जीवा हळूच विचारतो, कुठे बाहेर चालली आहेस का तू? तेव्हा ती फक्त हो असं उत्तर देते. पुन्हा एकदा त्याच्याकडे पाठ करते आणि आपली पर्स घेऊन जेव्हा जायला निघते तेव्हा पुन्हा एकदा जीवा तिच्यासमोर जाऊन उभा राहतो. मग आता तो विचारतो, काय झालंय नन्नी? अगं कालपासून तू मला इग्नोर करते आणि माझ्याशी अजिबात बोलतसुद्धा नाही आहे. बोल ना नन्नी काहीतरी प्लीज, अशी तो आता तिला रिक्वेस्ट करतो आणि तुझ्या मनात जे काय असेल ना ते बोलून टाक गं प्लीज, मोकळी होतो आणि अजूनही तू राग धरलास का म्हणा. तेव्हा तर नन्नीही काही न बोलता तिथून जायला निघते. तेव्हा जीवा पुन्हा एकदा तिच्यासमोर जाऊन उभा राहतो आणि विचारतो, गं सांग ना नन्नी, नक्की काय झालंय तुला? तू सांग प्रॉब्लेम काय आहे नक्की, मी तुझा प्रॉब्लेम ऐकून घेतो आणि मग नंतर तुला विचारणारसुद्धा नाही, तर तुझ्यावर चिडणारसुद्धा नाही, ओरडणारसुद्धा नाही, पण प्लीज अशी शांत राहू नको, अगं तुझ्या मनात जे काय आहे ते प्लीज बोल ना, असं सतत तो आता म्हणत असतो. तर नन्नी अजूनच राग येतो. ती आता रागात विचारते, डिवोर्स हवा आहे तुम्हाला? तेव्हा नन्नीचे हे बोलणे ऐकून जीवाला तर धक्का बसतो आणि तो अगदी धक्क्यानेच तिच्याकडे पाहतो. मग आता तो काहीच बोलत नाही. हे पाहून नन्नी पुन्हा विचारते, अहो डिवोर्स हवा आहे का तुम्हाला माझ्यापासून? तेव्हा जीवा मात्र आता काहीच बोलत नाही. तो एकदम अगदी शॉक झालेला असतो. दुसरीकडे आता पार्थ रूममध्ये येतो आणि इकडे तिकडे काव्याला शोधतो, पण काव्य तिथे कुठेच नसते. मग आता तोच मनाशी म्हणतो, अभ्यास करून थकल्या वाटतं. त्यानंतर ती कोट ठेवण्यासाठी आता तिथे कपाटाजवळ जातो आणि मग त्याला समजतं काव्याचे कपडे तर यामध्ये नाही. मग आता काव्याचे कपडे गेले कुठे हा तो विचार करतो आणि त्यानंतर खालच्या रॅकमध्ये पाहतो तर तिथे त्याची बॅगसुद्धा नसते. पार्थ आता पूर्ण रूममध्ये काव्याचं सामान कुठे आहे पाहतो, पण त्याला कुठेच दिसत नाही. त्यामुळे तो अजूनच घाबरतो आणि लगेच हॉलमध्ये जातो. दुसरीकडे नंदिनी जीवाला प्रश्न केलेला असतो की तुम्हाला डिवोर्स हवा आहे का? मग आता तो म्हणतो, एक मिनिट, असं का विचारते? तेव्हा ती म्हणते, अहो बोला ना जीवा, मला ना फक्त हो किंवा नाही मध्ये उत्तर हवं आहे, मी लगेच तुम्हाला एक मिनिटात डिवोर्स देईल. मग आता जीवा एकही शब्द बोलत नाही. हे पाहून नंदिनी म्हणते, आपण घेतलेल्या शपथपदीची आणि आपण एकमेकांना दिलेल्या वचनांची शपथ आहे, शपथ आहे तुम्हाला, सांगा तुम्ही लवकर, तुम्हाला डिवोर्स हवा आहे का? मग आता जीवा म्हणतो, हे तू काय बोलतेस? तेव्हा ती म्हणते, मी काही पण बोलत नाही, मी खूप विचार करून या कन्क्लुजनपर्यंत पोहोचली आहे की फक्त त्या मुलीला विसरता यावं ना म्हणून तुम्ही माझ्याबरोबर लग्न केले आणि वस्तुस्थिती हीच आहे जी आपल्या दोघांच्या लग्नाचा पाया ढासळतोय. जीवा, असं असेल तर आपण एकत्र का राहायचं, संसार तरी का करायचा? तुम्हाला ना फक्त माझी कंपनी आवडते, परंतु माझ्याबरोबर संसार करताना तुम्हाला काळी मात्राचाही इंटरेस्ट नाही आहे हे मला दिसतंय स्पष्टपणे. मला भेटलात ना अगदी त्या दिवसापासून आणि दीपकच्या तावडीतून मला सोडवलं, लग्न मंडपात घेऊन जाणारा जीवा हा खूप वेगळा होता आणि I am sure तुमचं ब्रेकअप त्या लग्न मंडपात नक्की झालं नसणार, हो ना? असं ती आता जीवाला विचारते. मग जीवा काहीच बोलत नाही, त्याला ना धक्क्यावर बसते. मग अगं मग नंदिनी विचारते, अहो तुमचं ब्रेकअप या अगोदरच कधीतरी झालं असेल तरी तुम्ही हस्तखेळ होतात, पण तसं जसं माझ्याबरोबर लग्न झाले तेव्हापासून मी एकदाही तुम्हाला असं हसताना नाही पाहिलं जेव्हा, कारण लग्न झाल्यापासून मला एकदाही असं वाटलं नाही की तुम्ही या नात्यामध्ये खूप सुखी आहात. ते असं का जीवा, असं का, असं का? ती आता त्यालाच चाप विचारत आहो, बोला की तुम्हाला पश्चाताप होतोय का माझ्याशी लग्न करून, ती बायको म्हणून मी योग्य नाही आहे तुमच्यासाठी? तेव्हा आता जीवा खूप विचार करतो आणि म्हणतो, नन्नी हे काय बोलतीये काय तू? तेव्हा आता काय प्रॉब्लेम काय आहे जीवा मग तुमचा या नात्यात? त्यावेळी आता ती मुलगी तुमची पिच्छा सोडत नाही आहे का असं नन्नी जी आहे विचारते. अहो.
तसं असेल ना ते तरी सांगा, म्हणजे मी बोलीन ना त्या मुलीशी. हवं तर तुम्ही नाव नका सांगू, मी फोनवर बोलीन तिच्याशी, पण तिने तुमचा पिच्छा परवाना तुम्हाला चुकीचं वाटत नसेल तर मी मात्र मोकळं करून तुम्हाला. आता नंदिनी खूपच टोकाचा भाषा बोलल्यामुळे इकडे जीवाला खूप मोठा धक्का बसतो आणि तो नंदीकडे पाहतच राहतो, कारण त्याला आता नन्नी हवी असते. नन्नी बरोबर तो थोडा का होईना आता इमोशनल टच झालेला असतो आणि तिच्याबद्दल थोड्या का होईना त्याच्या मनामध्ये फिलिंग झालेली असतात, कारण नन्नी एक बायको म्हणून खूप चांगली आहे हे त्याला समजतं. त्यानंतर नन्नीच्या डोळ्यात पाणी येतं आणि ती म्हणते की मीच म्हणते असते नेहमी दोन प्रेम करणारे जीवांना एकत्र यायला हवं, कारण ते दोघे एकमेकांना पूर्ण करतात. मला सांगा आता जीवा तिच्यासोबत तुम्हाला पूर्ण वाटेल का? अरे मी इतरांची संसार मार्गी लावू शकते तर माझ्या नवऱ्याच्या आयुष्यातसुद्धा मी मार्गी लावू शकते ना. तर फक्त एकदाच सांगा की हो नंदिनी, ते मला डिवोर्स, मी तुम्हाला या लग्नातून, बंधनातून, या संसारातून पूर्णपणे मुक्त करीन. मी माझ्या स्वतःच्या हाताने तुमच्या डोक्यावर अक्षता टाकेन, तुमच्या त्या मिस केच्या डोक्यावर सुद्धा. फक्त एकदाच आणि प्रामाणिकपणे मला मनापासून सांगा, हवं आहे का तुम्हाला डिवोर्स माझ्यापासून? जीवा एकदमच सुन्न झालेला असतो, कारण नंदिनी असं काही विचारलेलं असतं, जीवा त्याचं उत्तरच देऊ शकत नसतो. तेव्हा ती सतत म्हणते असते की जीवा अहो बोला की, अहो बोला की, हवं आहे का तुम्हाला डिवोर्स आहे, अहो द्या ना उत्तर प्लीज. जीवा तुम्हाला आता तोडलेलं जोडायचं आहे की जोडायला गाठी या सोडायच्या आहे? तर आता नंदिनीचा या प्रश्नावर जीवा खूप म्हणजे खूपच कन्फ्यूज असतो, त्याला काही सुचत नसतं. तेवढ्यात मानिनीचा आवाज येतो, अगं नंदिनी इकडे ये पटकन. त्या जीवाचं उत्तर ऐकण्यासाठी अजून नंदिनी तेथेच थांबते, पण आता मानिनी सतत आवाज देते, ती जरा घाबरलेली असते. त्यामुळे जीवा आणि नंदिनी दोघी अर्धवट बोलून सोडून आता हॉलमध्ये जायला निघतात. तिकडे मानिनी खूप वैतागलेली असते आणि म्हणते आता रोज ना रोज या घरामध्ये तमाशा घालायला हवा का, काही नवीन काहीतरी घडायलाच हवंच का या घरामध्ये? तो पार्थ अनिशाला कॉल करतो आणि विचारतो काव्य आहे का तिथे? पण अनिशाकडूनही समजतं नाही आणि क्लासला सुद्धा सुट्टी आहे म्हटल्यावर नवीन नक्की कुठे गेली असतील त्या, असं तो फोन अनिशाला विचारतो असतो. मग आता फोनवर बोलता बोलता तो जरा बाजूला जातो. तेवढ्यात नंदिनी आणि जीवा तेथे येतात, विचारतात काय झालं? मग मानिनी म्हणते अगं बघ ना काव्य कुठे नाही आहे, इथे कुठेही ती दिसत नाही, घरातील सगळे कपडे वगैरे सुद्धा घेऊन गेली आणि बॅगसुद्धा. हे ऐकून नंदिनीला आणि जीवाला खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा ते दोघेही खूपच घाबरतात. मग आता नंदिनी म्हणते आई तुम्ही जरा शांत व्हा, मी लगेच तिला कॉल करते आणि विचारते कुठे आहे. आता चांगलं ही सुनाव होते तिला मी फोन करून. मग आता ती लगेच काव्याला फोन करते असते, पण आता तिचा फोनसुद्धा स्विच ऑफ असतो आणि येत असतो. तर आता पार्थसुद्धा तिला कॉल करतो तरी तिचा फोन हा स्विच ऑफच लागत असतो. त्यावेळी जीवा आता लोकेशन पाहत असतो की नक्की काव्य कुठे आहे, पण आता काव्याने त्याचा नंबर ब्लॉक करून टाकलेला असतो, त्याला काही लोकेशन दिसत नाही. तो आता जरा घाबरतोच की कुठे गेली असेल ही काव्य अचानक. मग त्यानंतर आता नंदिनी म्हणते आई आता कुठे गेली असेल होई, येईल ती नक्की, टेन्शन घेऊ नका, तिचा फोन स्विच ऑफ असल्यामुळे पटकन कळत नाही. मग मानिनी म्हणते तिच्यापर्यंत आपण पोहोचू नये यांना याची पुरेपूर तिने सोयीसुद्धा करून ठेवली आहे. अगं नन्नी, मग नन्नीला आता खूपच घाबरल्यासारखं होतं, पार्थसुद्धा खूपच काळजीमध्ये असतो. तर आता अरे दादा, अरे आई ती येईल घरी, तुम्ही नका टेन्शन घेऊ, 24 तास उलटून गेल्यासारखं तुम्ही काय उगीच बोलताय, तेच कुठेतरी असेल ना, काय एवढी काळजी करू, असं जीवा जीवा म्हणतो. तेव्हा आता पार्थ विचारतो, काय रे जीवा, तू 24 तास उलटून गेल्यासारखं म्हणजे पोलिसांसारखं करतो. मग आता पुढे तो सांगू लागतो, अरे गेले 2 दिवस झाले ते मिसिंग आहेत आणि त्यांचं बॅगसुद्धा घेऊन गेले आहेत, त्या मग काळजी वाटणार नाही का? तर नंदनीला समजतं म्हणजे काव्याला तर 2 तास होऊन गेले आहेत घरातून जाऊन. ती विचारते म्हणजे काव्य 2 तासापासून नाही घरात? तर पार्थ म्हणतो नाही ना, घरातच नाही आहे त्या, आणि मी वॉचमॅनला सुद्धा फोन केला होता, 1.5-2 तासापूर्वी त्या घरातून निघाले होते असं त्या काकांनी सांगितलं मला. तेव्हा नन्नी आणि जीवाला खूप मोठा धक्का बसतो की काव्य नक्की आता कुठे गेली असेल. माननी तर आता खूप टेन्शनमध्ये असते, कारण काव्याचं असं अचानक घर सोडून जाणं म्हणजे तिला काही पटत नसतं. पुढे आता पार्थ सांगतो, मी अनिशाला सुद्धा कॉल केला होता, ते सुद्धा नाही येतात त्या. मग आता जीवा अजूनच घाबरतो, नन्नीसुद्धा टेन्शनमध्ये येते. मग मानी रागातच विचारते, काय रे काय करत असतात तुम्ही मुलं, मला कळतच नाही. अगोदर जीवाचा हा पराक्रम झाला, आता काव्याने केलाय, मला सांगा नन्नी आता कुठे शोधायचं आपण काव्याला, कारण सांगून जावं तर ते जमतच नाही तिला कधी, आणि फोन कसली बंद करते रे तुम्ही सगळे, इथे काळजी वाटते ना माणसाला, असं रागात ती आता भडकते. मग जीवा म्हणतो, आई प्लीज तू शांत हो ना जरा, अगं पावसाचे दिवस आहेत, कदाचित फोनमध्ये पाणी जाऊन तो बंद असेल किंवा कदाचित शॉपिंगला गेली असेल. तेव्हा मानिनी रागात असेल. तेव्हा मानी रागात विचारते, काय शॉपिंगला स्वतःची बॅग स्वतःचे कपडे घेऊन शॉपिंगला जातात का बायका? मग आता पार्थलाच टेन्शन येतं आणि तो म्हणतो, आई तुझी मनस्थिती कळती, तू स्वतःला नको ना त्रास करून घेऊ, मानसीला त्रास व्हायचा हो आताच रे पार्थ, तुला समजतं काव्य गायब आहे. मग आता पुढे ती म्हणू लागते, मी तुला म्हणाले होते ना पार्थ, एक दिवस काव्य सुधारली, आता आपण आनंद अजिबात मानायचं नाही, म्हणजे आता शोधायचं तरी कुठे हिला, असं आता सर्वांनाच विचारते. तर नन्नी पुन्हा सारखी सारखी काव्याला कॉल करत असते. तर जीवा आता एकदम शांत होतो, कारण त्याला कळतच नसतं की त्या काव्य अचानक गेली कुठे, तिने हे हँड मोल्ड मॉडेल पाहिलं आणि त्या रागात भरात कुठे गेली की काय. दुसरीकडे आता शारदा ही घरात असते, दाराची बेल वाजते म्हणून ती दार उघडते, समोर काव्य उभी असते. काव्य आपली बॅग वगैरे घेऊन आलेली असते. तर काव्य, अगं तू आलीस अशी अचानक आलीस का बाळा, असं शारदा विचारते. तेव्हा काव्य काही न बोलता इकडे तिकडे पाहत फक्त शारदाला एक घट्ट मिठी मारते आणि एकदमच शांत झालेली असते. तर शारदा विचारते, बाळा काय गं, काय झालं काय तुला, अगं एकदम येऊन अशी बिलगली, साईची इतकी आठवण आली का? पण बरोबर झालं तू आलीस, कारण तारूसुद्धा ट्रेकला गेली, मला खूप एकटं एकटं वाटत होतं, मला बोरसुद्धा होतं, हे बरं, असं म्हणून ती आता काव्याच्या हातात भली मोठी बॅग पाहते. तेव्हा तू सुटकेस घेऊन आली आहेस का, असं आता शारदा विचारते. तेव्हा आता काव्या म्हणते, हो अगं आई, तू आले आले किती प्रश्न विचारतेस ना, मलाही कळत नाही, आपल्या घरची आठवण आली आहे म्हणून मी आले. मग आता शारदा हसते आणि म्हणते, कमाल आहे, आज नंदिनीला सुद्धा आठवण आली होती आपल्या घरची, तेव्हा दोघी सोबत का नाही आल्यात, असं आता शारदा सारखी विचारते. तेव्हा काव्या सांगते, आई अगं ते शक्य नाही आता, कारण नंदिता इथे आली तर जीवाचं काय होईल. मग आता शारदा विचारते, जीवाचं काय होईल म्हणजे काव्य काय झाले, अगं सांग ना, सगळं काही ठीक तर आहे ना बाळा, हे बघ हे आपलेच घर आहे, इथे अजिबातच कळून येण्याची गरज नाही आहे, पण तू सासरी सांगून आलीस आहेस ना, असं जेव्हा ती विचारते तेव्हा काव्या म्हणते, आई ती काय शाळा आहे का, मी सुद्धा स्टुडंट आहे का, आणि मुळात माझ्या घरी यायला अशी कोणाला सांगून आणि परवानगी घेऊन येण्याची काय गरज आहे, ते दरवेळी तू अशी का उत्तर देत असते काव्य असं शारदा विचारते आणि मी आईकडे जाते इतकं सांगायला सुद्धा जड जातं आहे का असं विचारते. मग आता काव्य एकदमच शांत होते आणि म्हणते मी पार्थला सांगितलं ते सांगितलं घरातील सर्वांना. तेव्हा शारदा विचारते तू मानिनीताईंना नाही सांगितलं का? अगं तू ना त्यांना सांगून यायला हवं होतंस, अगं सासू आहे बाळ शेवटी ती तुझी, आता त्याचा मान ठेवायला हवा आणि त्या चिडल्या म्हणजे. तेव्हा काव्य सांगते की नाही त्या कशाला चिडतील आणि मानी काकू नाही ना खूप चिल आहेत आई, त्या नाही चिडणार, त्या घरातील समजून असं म्हणून काव्य उत्तर देण्याचं आता खूप टाळत असते. ते पाहून आता शारदाला भलतंच टेन्शन येतं, कारण काव्य कोणाला न सांगता तिथून घर सोडून लेलं असतं. दुसरीकडे मानिनीचं तारागणावर झालेलं असतं, ती खूपच चिडते आणि म्हणते की का पण काव्याला दरवेळी का समजून घ्यायचं तू सांग ना पार आता, कारण या घरातील मोठी सून तर ती अजून व्हायचीच आहे, पण एक गोष्टीसुद्धा अजून समज नाही या मुलीला. तेव्हा जीवा आनंदाने आणि पार्थला आता खूप टेन्शन येतं, कारण माननी आता भयंकरच चिडलेली असते. तेव्हा पार्थ आणि जीवा समजण्याचा प्रयत्न करतात, आई तू जरा शांत राहा गं, येतील त्या घरी. मग आता माननी खूप रागात विचारते काय रे अजूनही तुला तिचीच बाजू घ्यायची आहे का? घे हा तू तिचीच बाजू घे, तुम्हाला सगळ्यांना मी फक्त चिडचिड करताना अशी दिसत असते, पण मला ना खरंच काळजी वाटते की तिची, कारण काव्या ना खूप भडक डोक्याची आहे, कधी काय करू शकते ना त्या अंदाजसुद्धा लागणार नाही. काव्याच्या बाबतीत मी कोणती रिस्क घेऊ शकत नाही, कारण काव्या काही विचार न करता सुद्धा पाऊल उचलत असते आणि हे आपण कितीदा पाहिलेसुद्धा आहे, तिचा स्वभाव ना खूप आहे. मग पुढे आता सगळेजण खूपच टेन्शनमध्ये आलेले असतात, कुणाला काय करावे हे सुचत नसतं. आणि तेव्हा माननी सांगते की 2 तास झाली ही मुलगी गायब आहे, कोणाला ना सांगता घराबाहेर पडली, बॅग घेऊन गेली, क्लासला सुद्धा सुट्टी आहे, आपण कुठे शोधायचं सांग बरं तिला. आणि मग त्यानंतर ती विचारते बाबांनो तुमचं कोणाचं भांडण झालं आहे का तिच्याशी, तर असेल तर मला सांगा. तर आता प्रेक्षकांनो हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये माननी नन्नीला विचारते काय गं मला सांग आता तू असं ना सांगता घर सोडून जाशील का? मग आता नन्नी विचार करते आणि जीवाकडे पाहत म्हणते की मी जाताना नीट सांगून आणि विचारून जाणार. तर आता दुसरीकडे जीवा विचारतो पार्थ दादा तू चिडला नाहीस ना त्या तिच्यावर? तेव्हा चिडायलाच काय तिच्यावर, एखाद्या माणसाबद्दल जर फिलिंग वाटायला लागले ना तर त्याच्यावर चिडणं सोडच, अरे रुसणंसुद्धा तू दूर असतं. त्यानंतर आता काव्याचा फोन मानिनीला येतो, तेव्हा मानिनी रागात विचारते काय गं तू समोरच्यांना न सांगता निघून गेलीस, इतकी गृहीत धरूनही समोरच्याला समजलं काव्य आता परत येणार आहेस की नाहीच असं रागात जेव्हा ती विचारते तेव्हा आता नन्नीला धक्का बसतो. अशाच मालिकेची पुढील भाग पाहण्यासाठी प्रेक्षकांना आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा. धन्यवाद.